हाय, मी janhavi. तर आज आम्ही चाललो होतो दिवाळीची खरेदी करायला. तर खरेदीसाठी आम्ही पहिल्यांदा झुडिओमध्ये गेलो. दिवाळीचा सीझन असल्यामुळे खूपच गर्दी होती. तर आम्ही खूप फिरल्यानंतर परीसाठी एक ड्रेस बघितला. मग त्यानंतर खूप फिरलो, पण मला काही ड्रेस पसंतच पडला नाही. मग त्यानंतर आम्ही झुडिओच्याच कडेला असलेल्या डी आय वाय शॉपमध्ये गेलो आणि मला ते शॉप खूपच आवडलं. तिथं खूपच छान छान गोष्टी होत्या आणि खासकर ज्वेलरी पण. मग त्यानंतर आम्ही दिवाळीचे सामान खरेदी करायला गेलो. तो आता दुकानात गेलो म्हटल्यावरती परीला पहिला खायचं सामान घ्यायचं असतं. मग दिवाळीच्या सामानापेक्षा जास्तच खायचं सामान झालं होतं. मग त्यानंतर दिवाळीची पण बाकीची खरेदी करून आम्ही तेथून निघालो. त्यानंतर परीने गाडीतच बसून खायला सुरुवात केली. परीने चॉपस्टिक घेतले होते आणि त्यानेच ती खात होती. तर खूप ट्राय केल्यानंतर तिला एक तरी वेफर्स खाता आले. त्यानंतर मी देखील स्टॉ चॉपस्टिकने खायला ट्राय केले. आणि त्यानंतर आता खरेदी करायची म्हणल्यावर महाद्वार रोडशिवाय कुठं जाणार? मग आम्ही महाद्वार रोडला गेलो. तर तेथे पहिल्यांदा आम्ही तेथील स्वामी समर्थ मंदिरात पाया पडलो. महालक्ष्मी मंदिरला बाहेरूनच पाया पडून आम्ही खरेदीला सुरुवात केली. आम्ही खूप ठिकाणी खरेदीला फिरलो, पण हवं तसं कुठे भेटतच नव्हतं. मग शेवटी एका ठिकाणी परीला तिला आवडेल असा ड्रेस भेटला. त्यानंतर खूप काही चर्चा केल्यानंतर परीला एक ड्रेस पसंत आला. खूप फिरल्यानंतर देखील मला काय माझा हवा तसा ड्रेस भेटलाच नाही. मग आम्ही शेवटी वेळ पण झाला होता म्हणून घरी जायला निघालो. तर मागे पप्पासुद्धा व्हिडिओ करतच होते. त्यानंतर इतका फिरलं आणि इतकी गर्दी, त्यामुळे सगळ्यांना खूपच कंटाळा आला होता. मग आम्ही सगळे घरी निघालो. तर पुढे काय होतं हे तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये सांगते. Bye bye.